राज्यात सध्या अधिवेशन चालू आहे आणि हे अधिवेशन अनेक मुद्द्यांनी गाजत आहे. धनंजय मुंडेंनी राजीनामा दिला, त्यानंतर अबू आझमी यांनी वादग्रस्त विधान केलं, यावरूनही विधानभवनात राडा झाला. तसेच मंत्री जयकुमार गोरेंवरील आरोपांनी सुद्धा खळबळ उडाली. एकंदरीत काय तर महाराष्ट्राच्या विकासापेक्षा राजकीय लफड्यांनीच अधिवेशन गाजलं आहे. त्यातच विधानसभेत मंत्री nitesh rane आणि rohit pawar यांच्यात जोरदार राडा पाहायला मिळाला. नक्की काय झालं पाहूया त्या व्हिडिओमधून. राज्यात अधिवेशन सुरू आहे. अनेक विषयांवरून विधानसभेत सत्ताधारी व विरोधक आक्रमक झालेत. प्रशांत कोरटकर व राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराजांवर केलेल्या आक्षेपार्ह विधानावरून rohit pawar आक्रमक झाले व विधानसभेत या दोघांवर कारवाई व्हावी अशी आक्रमक मागणी केली. परंतु यावर मंत्री nitesh rane चांगलेच आक्रमक झाले. ते म्हणाले की महाराजांना जाणता राजा म्हणू नका, तर हे कोणी म्हटले हे पहिलं आपल्या आजोबांना विचारा. ज्ञानेश्वर महाराव यांनी स्वामी समर्थांवर केलेल्या वादग्रस्त विधानाचा दाखला देत nitesh rane चांगलेच आक्रमक झाले. परंतु आजोबांवर बोलल्यानंतर rohit pawar आक्रमक होत म्हणाले, आम्हाला या सोलापूरकर व कोरटकरवर कारवाई हवी आहे, आजोबांवर जायचं नाही. त्यामुळे विधानसभेत काही काळ तणावाचं वातावरण झालं होतं. परंतु प्रश्न असा उभा राहतो की छत्रपती शिवाजी महाराज व छत्रपती संभाजी महाराजांवर आणि इतिहासावर काहीही बोलायची हिंमत होतेच कशी, आणि सरकार अशा लोकांवर कडक कारवाई का करत नाही, की फक्त जनतेचं महत्त्वाच्या मुद्द्यांवरून लक्ष वळवण्यासाठी अशा घटना घडवून आणल्या जातात का, असा सवाल उपस्थित होतोय. तुम्हाला काय वाटतं बिनधास्त बोला आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.